राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी ghatkopar ला जाऊन ghatkopar हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच
ये ये जो है मुंबई है हमारे महाराष्ट्र लोगों की, सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा, तुम लोग नहीं सिखाने का.
तुम लोग डोंगे बोलता है, मैं बोलता डोंगे बोलता है.
हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए?
रोज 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 तीन बिल्डिंग मध्ये.
आणि तुम्ही काय हो marathi marathi मळमळीत बोलताय? हा? त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही.
मग बोलून घ्या ना त्याला.
मग त्याला बोलवा ना मग. नाही ना तर बोला.
छोटे म्हणून मी सांगतो माझ्या अगेन्स्ट.
आणि हा पोल कसला कसला पोल? काय मतदानाला उभा आहे का?
आता तुम्ही एक मेसेज पण पण सगळे marathi माणसं येतो आणि इथे थांबतो.
सगळे येऊ का इकडे?
फोन लावतो.
सगळे बोलू
हे बघा, हे बघा, हे बघा.
सगळे.
अरे मी काही बघतो, काही गोष्टी आहेत तुला.
अरे पोल हे बोल, उसको बोल, उसको बोल, हे पोल त्याला बोल, त्याला बोल. हा पोल बनवलाय ना, लोखंडी पोल,
आम्ही काय बाहेर निघून नाही जाणार त्यांना.
त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा.
त्याच्यावर बोला. हा. घरात घुसून मारणार.
आणि दुसरी गोष्ट, परत जर marathi माणसाच्या नादाला लागला, जर marathi माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण marathi जर ह्या घरा बिल्डिंग मध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळा आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट, पण तीन चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त शंभर जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर चार हजार येतील.
थांब थांब तू थांब.
सर, ghatkopar मध्ये आता marathi आणि गुजराती वाद फार पेटला आहे. अं, marathi लोक गंदे असं म्हटलं जातं आता.
मांस मच्छी घाटावरून वाद झालेला आहे आणि marathi माणसं हे घाणेरडी असं देखील आता तिकडनं सोसायटीतली लोक म्हणत आहेत.
मा-
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार एस एन सी पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे bhaiyyaji joshi यांनी ghatkopar ला जाऊन ghatkopar हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांना कळवू. कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजप बरोबरच्या सगळ्या पक्षांचं मूक समर्थन आहे.
नाही, पण राऊत साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजूनही लटकलेल्या अवस्थेत आहेत. मुख्यमंत्र्यांनी एक मुलाखतीत असं म्हटलं की माझ्या हातात असतं तर मी उद्याच निवडणुका घेतल्या असत्या, पण दोन याचिका प्रलंबित आहेत कोर्टात.
त्यांच्या हातात अडीच वर्ष होतं. नाही, त्यांच्या हातामध्ये अडीच वर्ष सरकार होतं. दोन याचिकांचं त्यांना निचरा करता आला असता ना, तेव्हा चंद्रचूड होते ना, मग त्यांना सहज शक्य होतं, त्यांना हवा तो निकाल घेता आला असता. आता बहुतेक त्यांना हवा तो निकाल घेता येत नाही म्हणून त्यांनी त्या याचिका प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.